राज्य जवळ लक्झरी बस व ट्रकचा भीषण अपघात दोन ठार जण जखमी मुक्ताईनगर शहराजवळून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावर दिनांक चार जून रोजी पहाटे लक्झरी बस व ट्रकचा भीषण अपघात झाला असून या दोन ठार तर सुमारे वीस प्रवासी जखमी झाल्याचे वृत्त आहे या संदर्भातील वृत्त असे की पहाटे सिओरी ट्रॅव्हल या कंपनीची लक्झरी बस सुरतहून निघून बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर येथे जात होती कोथळी गावाला हायवे उड्डाण पुलावर या बसने समोरून जात असलेल्या ट्रकला जोरदार धडक दिली या अपघातात दोन जणांचा जा जागीच मृत्यू झाला असून सुमारे वीस प्रवासी जखमी झाले आहेत हा अपघात सकाळी चार वाजेच्या सुमारास घडला अपघाताची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक नागेश मोहिते यांनी सहकाऱ्यांसह घटनास्थळी धाव घेऊन मदत कार्य केले जखमींना उपजिल्हा रुग्णालयात दाखल करून त्यांच्यावर उपचार सुरू करण्यात आले आहेत शेवटचे वृत्त हातीला आले तेव्हा त्या त्यापर्यंत मृत झालेल्यांची ओळख पटवण्याचे काम सुरू होते तसेच या संदर्भात मुक्तनगर पोलीस स्थानकात गुन्हा नोंदवण्यात आला स्वराज्य साठी किरण पाटील मुक्तनगर जळगाव